श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. पांडव द्वैतवनात आलेले आहेत हे कौरवांना माहीत झाले होते. 12 वर्ष पूर्ण होत आली होती. आता ते अज्ञातवासात जाणार हे लक्षात घेऊन तत्पूर्वी जे करता येईल ते करावे असा विचार करून शकुनी दुर्योधनास म्हणाला, विषवल्ली लहान आहे तोपर्यंत ती उपटून टाकावी. अर्जुनाला शंकर, इंद्र आणि लोकपालाकडून अनेक शस्त्रास्त्रे प्राप्त झाली आहेत. त्यांचा पांडवांना मोठेपणा वाटत असणारच. तू घोषयात्रेचे म्हणजे गवळीवाडे पाहण्याचे निमित्त करून आपले समस्त वैभव आणि शस्त्रसज्ज चतुरंग सेना घेऊन द्वैतवनात जा. ते पाहून दरिद्री पांडव शरमतील, त्यांचा गर्व हरेल. तेथे संधी मिळताच त्यांना मारून टाक. पण हे कारस्थान कोणाला कळता कामा नये. शकुनीच्या सल्ल्यानुसार दुर्योधन आपली वैभव संपत्ती व चतुरंग सेना घेऊन घोषयात्रेच्या निमित्ताने देश पाहण्यास निघाला. भीष्म, द्रोण, कृपाचार्य, विदुर, अश्वत्थामा यांना या गोष्टीची जराही कल्पना नव्हती. विदुराला अंतर्ज्ञानाने ही वार्ता कळली होती. पण श्रीकृष्ण पाठीशी असताना पांडवांचे काहीही वाईट होऊ शकत नाही हे जाणून तो स्वस्थ राहिला. दुर्योधनाचा दुष्ट हेतू कळताच इंद्राने पांडवांच्या रक्षणासाठी गंधर्वांचा स्वामी चित्रसेन यास पाठविले. कौरव द्वैतवनात प्रवेशले. तेथील एका सरोवरावर चित्रसेन सहपरिवार क्रीडा करू लागला. दुर्योधनांच्या दूतांनी त्याला मार्ग सोडविण्यासाठी दमदाटी केली. तेव्हा चित्रसेनाने त्यांनाच मारून हाकलून दिले. हे वृत्त कळताच संतापलेल्या दुर्योधन सेनेसहित त्यांच्यावर धावून गेला. कुरुक्षेत्र आणि गंधर्व यांच्यात भयंकर युद्ध झाले. चित्रसेनाने दुर्योधन कर्णादिकांची दिलेली दुर्दशा पाहून कुरुसेना वाट फुटेल तेथे पळू लागली.
त्यापैकी काही सैनिकांनी पांडवांची भेट घेऊन त्यांना सर्व वृत्तांत सांगितले आणि मदतीची याचना केली. तेव्हा पांडव, द्रौपदी, धौम्य सर्वांना हसू आले. भीमाने आमच्यावर अन्याय करण्याचे असेच तळपट होणार असे म्हणून मदत नाकारली. तेव्हा धर्म म्हणाला, कौरव आपले शत्रू असले तरी आपले बंधू आहेत हे विसरून चालणार नाही. त्यांना संकटात मदत करणे आपले कर्तव्यच आहे. भीमा, अर्जुना, तुम्ही त्वरेनं जा. कौरवांची चित्रसेनेच्या बंधनातून मुक्तता करा. वडील बंधूच्या आज्ञेनुसार भीम, अर्जुन, नकुल व सहदेव मोठ्याने गर्जना करीत गंधर्वाच्या सेनेवर धावून गेले. अर्जुनाने संहारास्त्र सोडताच चित्रसेन त्या शरण आला. त्याने पांडवांना दुर्योधनाचा कपटी हेतू सांगितला. मी इंद्राच्या आज्ञेने तुमच्या रक्षणासाठी आलो आहे हेही सांगितले. तेव्हा अर्जुनाने अस्त्र आवरले, चित्रसेनाला लिंगन दिले. पांडवांनी चित्रसेनाने सर्व कौरवांना बंदी अवस्थेत धर्माच्या समोर उभे केले. त्या सर्वांच्या माना खाली झुकल्या होत्या. ते पाहून द्रौपदीला खूपच समाधान वाटले. धर्माने चित्रसेनाचा गौरव करून त्यास निरोप दिला. मग निंद्य कृत्य केल्याबद्दल पांडवांनी कौरवांची चांगलीच खरडपट्टी काढली आणि त्यांना सोडून दिले. या अपमानाने दुर्योधन फारच खजील झाला होता. तो लज्जित होऊन हस्तिनापुरास गेला. एके दिवशी पांडव मृगयेसाठी गेले होते. आश्रमात द्रौपदी एकटीच होती. त्या समयात जयद्रथ हा दुर्योधनाचा मेहुणा होता. लग्नासाठी द्वैतवनातून शाल्व देशात जात होता. द्रौपदीला पाहताच त्याच्या मनात अभिलाषा उत्पन्न झाली. त्याने तिला वश करण्याचा अनेक प्रयत्न केला, पण तिने त्याचा धिक्कार केला. ती ऐकत नाही हे पाहून त्याने तिला सक्तीने रथात घातले आणि त्वरेने आपल्या नगराकडे निघाला. द्रौपदी मदतीसाठी पांडवांना हाका मारू लागली. पांडव आश्रमात आले.
तेव्हा धौम्यादिकांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. संतापलेले हे पाचही बंधू आडमार्गाने धावत निघाले. त्यांनी जयद्रथाला गाठून त्यांच्या सैन्याचा भयंकर विनाश केला. जयद्रथ प्राणभयाने पळू लागला. भीमार्जुनाने पाठलाग करून त्याला पकडले. याला मारले तर दुःशीला ही आपली चुलत भगिनी विधवा होईल म्हणून त्यांनी तिला मारले नाही, त्याला मारले नाही. आणि त्यांनी त्याची अर्धी मिशी भादरून व डोक्यावरचे केस अस्ताव्यस्त कापून त्याला विद्रूप केले. त्याला द्रौपदीची क्षमा मागायला लावली आणि विटंबना करून हाकलून दिले. अपमानित जयद्रथ मान खाली घालून निघून गेला. त्याच्या मनात पांडवाविषयी भयंकर द्वेष उत्पन्न झाला होता. त्याला लोकांना तोंड दाखवायची लाज वाटू लागली. त्याने घोर तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून घेतले व पांडवावर जय मिळावा असे वर मागितले. तेव्हा अर्जुन जवळ नसेल तरच अन्य पांडवावर जय मिळवता येईल असे सांगून भगवान शंकर अंतर्धान पावले. एके दिवशी एक ऋषी पांडवांच्या आश्रमामध्ये आले व म्हणाले, मी एक माझी यज्ञाची भांडी झाडावर ठेवली होती. ती एका हरिणीच्या शिंगात अडकली. ते घेऊन तो भीतीने पळून गेला. पांडवांनी त्याला हरिण कोणत्या दिशेला गेला असं ते विचारले आणि त्याचा मागोवा घेत निघाले. पुष्कळ हिंडूनही त्याला हरिण सापडले नाही. दमून भागून ते सर्वजण एका वटवृक्षाच्या छायेत बसले. तहानेने त्यांचा जीव कासावीस झाला होता. धर्माने नकुलास पाणी आणण्यास सांगितले. नकुलाने झाडावर चढून पाहिले. त्याने जवळच एक सरोवर असल्याचे सांगितले आणि खाली उतरून त्या मार्गाने निघून गेला. सरोवरापाशी जाताच त्याने ओंजळीने पाणी भरून घेतले. तोच त्याला एक अदृश्य यक्षाचा आवाज ऐकू आला. हे मानवा, आधी माझ्या प्रश्नाचे उत्तर दे, मगच पाणी पी. तसे केले नाहीस तर पाणी पितास तुला मृत्यू येईल. पण त्याकडे दुर्लक्ष करून तो पाणी प्यायला.
आणि खरोखरच मृत्यू त्याला आला, मरून पडला तो. त्याची वाट पाहून थकलेल्या धर्माने अनुक्रमे सहदेव, भीम आणि अर्जुन यांना पाठवले. यक्षाच्या आज्ञेचे उल्लंघन केल्याने तेही मरण पावले. मग चिंताग्रस्त धर्म आपल्या बंधूंना शोधत काही वेळाने स्वतः त्या सरोवरापाशी आला. तेथे आपल्या बंधूंना मृतावस्थेत पाहून त्याला अपार दुःख झाले. तहानेने व्याकुळ झाल्यामुळे ते पाणी पिण्यासाठी तो पुढे सरसावला. यक्षाने त्याला प्रश्नाची उत्तरं देऊन मगच पाणी पिण्यास सांगितले. तो म्हणाला, तू माझ्या सर्व प्रश्नांची चोख उत्तरे दिलीस तर मी तुझ्या बंधूंना जिवंत करेन. धर्मापुढे अन्य पर्यायच नव्हता. त्याने यक्षाला प्रश्न विचारण्याची विनंती केली. यक्षाने विचारलेल्या सर्व प्रश्नांची त्याने मार्मिक उत्तरे दिली. त्यामुळे प्रश्न विचारलेल्या मार्मिक उत्तर दिली या धर्माने, त्यामुळे यक्ष प्रसन्न झाला. मग यक्षाने भीम, अर्जुन, नकुल, सहदेव यापैकी कोणाला जिवंत करावे असे विचारले. मग धर्म म्हणाला, महाराज, माझ्या रूपाने कुंती मातेचा एक पुत्र जिवंत आहे. माद्री ही सुद्धा माझीच माता आहे. तिचाही एक पुत्र जिवंत असावा असे मला वाटते. आपण नकुलाला जिवंत करा. तेव्हा यक्ष खूपच प्रसन्न झाला. त्यानं निजकृपेने सर्वांना जिवंत केले. त्यावेळी धर्माने यक्षाला दर्शन देण्याची विनंती केली. तेव्हा धर्मराज यमधर्म प्रगट झाला. तो म्हणाला, धर्मा, मी तुझा पिता आहे. मला यम म्हणतात. तुझे सत्व पाहण्यासाठी यक्ष रूपाने आलो होतो. मीच मृगरूपाने यक्ष पात्रे घेऊन गेलो. पांडवांनी त्याला वंदन केले. यमाने त्यांना यज्ञपात्रे दिली व म्हणाला, अज्ञातवासाचे एक वर्ष तुम्ही विराटाच्या नगरीत घालवा. तेथे तुम्हाला कोणीही ओळखणार नाही. पांडवांना आशीर्वाद देऊन यमधर्म अंतर्धान पावला आणि धर्माचे ज्ञान आणि विवेक यामुळे आपण वाचलो म्हणून त्या चौघा बंधूंच्या मनामध्ये त्याच्याविषयी अपार कृतज्ञता दाटून आली.
आणि मग ते सर्वजण आश्रमात परतले. आणलेली यज्ञपात्रे ऋषींना दिली आणि तो आनंदाने निघून गेला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.